नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कपडे वाळवण्याची अगदी सोपी पद्धत बघणार आहोत, ज्यासाठी आपल्याला एक रुपयाही खर्च करायचा नाही आहे किंवा जास्त मेहनतही घ्यायचं नाही. सध्या पावसाळा चालू आहे, मग काय पावसाळा म्हटलं की कधी पाऊस येतो आणि कधी आपले कपडे ओले करून जातो हे आपल्यालाही कळत नाही. तर अशा वेळेस आपली खूप जास्त धावपळ होऊ नये यासाठी अगदी सोप्या पद्धतीने आज मी तुमच्यासोबत कपडे वाळवण्याची अगदी सुंदर पद्धत शेअर करते. त्यासाठी आपल्याला काहीच खर्च लागणार नाही आहे, फक्त या ठिकाणी आपल्याला 2 हँगर लागणार आहे आणि याच हँगरपासून आज आपण कपडे वाळवण्याचं काम जे आहे ते अगदी सोपं करणार आहोत. अगदी कमी वेळेमध्ये कपडे कसे वाळतील तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारास नक्की शेअर करा. तर बघा, या ठिकाणी पहिली टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करते जी की सर्वच महिलांच्या खूप कामी येणारी आहे. तर बघा, या ठिकाणी आपण अशा प्रकारच्या पर्स वापरतो ज्या की सिंगल पॉकेटवाल्या असतात, म्हणजे आतमध्ये एकच कप्पा असतो, डबल साईड कप्पा नसतो. तर अशा वेळेस बघा, आपण कुठे लग्नाला वगैरे जातो तर अशा वेळेस सिंगल पर्स घेऊन जातो. ही सिंगल पर्समध्ये आपण भरपूर मोठ्या मोठ्या वस्तू ठेवतो, मग त्यामध्ये आपला मोबाईल असतो, छोट्या मोठ्या काही आपल्या मेकअपच्या वस्तू असतात किंवा पैसे असतात आणि घराची चावी वगैरे किंवा गाडीची चावी देखील आपण यामध्ये टाकतो. आणि काय होतं की आपण भरपूर असं मोठं मोठं किंवा छोटं सामान जे आहे या छोट्या पर्समध्ये टाकतो आणि ज्यावेळेस आपल्याला एखादी वस्तू लागते, समजा आपल्याला पैसे काढायचे राहतात किंवा चिल्लर पैसे राहतात किंवा चावी जर काढायची राहिली तर या छोट्याशा पर्समध्ये आपल्याला आपली चावी किंवा आपले पैसे अजिबात सापडत नाही. भरपूर असा वेळ आपला जातो आणि लवकर देखील सापडत नाही. तर अशा वेळेस एक ट्रिक वापरायची आहे. तर बघा, आपल्याला घ्यायचं आहे जे दागिन्यांचं पाकिट असतं, जे की सर्वांच्याच घरामध्ये असतं. बघा, हे दागिन्यांचं पाकिट आपल्याला या साईडला काटेपिनच्या मदतीने व्यवस्थित पॅक करायचं आहे आणि जेवढ्या काही छोट्या मोठ्या वस्तू असतात ज्यामध्ये पैसे किंवा चावी, त्या अगदी आरामात आपण यामध्ये ठेवू शकतो आणि कुठेही तुम्ही याला घेऊन जाऊ शकता. आणि ही जी पर्स आहे बघा, मी घेतलेली आहे फक्त 200-250 रुपयाला घेतलेली आहे मिंत्रावरतून. आणि मिंत्राची क्वालिटी सर्वांना माहीतच आहे, खूप छान क्वालिटी असते. आणि जर तुम्हालाही ही पर्स जर आवडली असेल, घ्यायची असेल तर याची जी लिंक आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जाऊन तुम्ही याला घेऊ शकतात. आणि पर्सची क्वालिटी बघू शकतात, खरंच खूप छान आहे. त्याला जे वरतून जे हँडल्स दिलेले आहे बघा, त्यामध्ये जे मणी आहे त्याची शाईन खूप छान आहे, खूप छान उठून दिसते. आणि ह्या पर्सचा कलरही खूप सुंदर आहे. साडीवरती जर तुम्ही साडी वेअर करत असतात आणि लग्नाला जर तुम्हाला जायचं असेल तर ही पर्स खरंच खूप छान आहे, नक्की ट्राय करा आणि ही ट्रिकसुद्धा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. त्यानंतरची दुसरी टिप्स होते ब्लाऊजसाठी, पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते.
तर बघा, आपल्या महिलांकडे भरपूर असे ब्लाऊज असतात, मग त्यामध्ये आपण काही रेडीमेड घेतो किंवा काही आपल्या हेवी साड्या असतात, छान छान साड्या असतात, ज्या की जुन्या साड्या असतात परंतु छान पैशांच्या घेतलेल्या आपण साड्या असतात. पण त्या साड्या आपण एकाच कारणामुळे घालत नाही की आपला ब्लाऊज टाईट होतो, कधी तब्येत वाढून जाते हे आपल्यालाही कळत नाही. तर अशा वेळेस जर तुमचा देखील ब्लाऊज जर टाईट होत असेल तर मी तुमच्यासाठी अतिशय सुंदर असा उपाय मी घेऊन आलेले आहे. पण त्या अगोदर तुम्ही हा ब्लाऊज बघा, जो की मी घेतलेला आहे, ऑनलाईनच घेतलेला आहे. अगदी 200 रुपयाला हा ब्लाऊज पीस मला ब्लाऊज जो आहे मला मिळालेला आहे आणि वेल्वेटचा कपडा आहे, तुम्ही अगदी आरामात घेऊ शकतात आणि स्ट्रेचेबल आहे. विथ बघा पाठीमागच्या साईडने आपल्याला अशा नॉडही दिलेला आहे. जर बघा तुमच्याही ब्लाऊज जर तुम्हाला परफेक्ट येत नसेल तर बघा फक्त आपल्याला एक काम करायचं आहे, अशा पद्धतीने पाठीमागचा जो भाग आहे असे दोन कट त्याला लावायचे आहे, दोन म्हणजे दोघं साईडने कट करायचा आहे भाग आणि नॉड जे आहे त्या बघा अशा पद्धतीने नॉड लावायचे आहे. अगदी सोपी पद्धत आहे, घरच्या घरी तुम्ही ह्या नॉड जे आहे त्या लावू शकतात. आणि बघा अगदी इझिली आपला जो ब्लाऊज आहे अशा पद्धतीने तुम्ही कमी जास्त तुमच्या साईजनुसार याला तुम्ही करू शकतात. आणि बघा हा पूर्ण संपूर्ण जो ब्लाऊज आहे खूप सुंदर आहे. याच्या ज्या स्लीव्ज आहे त्या तर तुम्ही बघाच किती सुंदर आहे, सोबत खूप छान लटकन दिलेलं आहे. तसंही आपण ब्लाऊज जर शिवायला गेलो तर आपण आपला स्वतःचा पीस देऊन देखील आपल्याला 250, 300, 400 रुपये ब्लाऊज शिवण्यासाठी द्यावे लागतात, कारण याची जी स्लीव्ज आहे खूप छान आहे. ह्या डिझाईनचा ब्लाऊज शिवायला आपल्याला टेलरकडे खूप जास्त पैसे मोजावे लागतात. जर तुम्हाला हा जर आवडला असेल तर याचीसुद्धा लिंक जी आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जाऊन तुम्ही घेऊ शकतात. आणि जर तुमचा जर टाईट झालेला ब्लाऊज आहे अशा पद्धतीने सेल करू शकतात. त्यानंतरची अजून एक महत्त्वाची आणि शेवटची टिप्स होते ती म्हणजे कपडे वाळवण्यासाठीचा टूल्स आपण या ठिकाणी तयार करणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करून बघा. त्यासाठी आपल्याला बघा सर्वात आधी अशी जाडसर जी दोरी असते म्हणजे पॅकवाली, ती दोरी घ्यायची आहे आणि दोरीचे दोन पदर मी या ठिकाणी कट करून घेतलेले आहे. दोघंही पदर जे आहे ते सेम साईजचे आपल्याला घ्यायचे आहे, लहान मोठे अजिबात घ्यायचे नाही आहे. आणि बघा दोन हँगर आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. आता ज्या दोन दोऱ्या आपण कट केल्या होत्या त्या व्यवस्थित अशा पद्धतीने हँगरला बांधायच्या आहे. खूप सोपी पद्धत आहे, आपल्याला फक्त या ठिकाणी दोन हँगर लागणार आहे आणि ते हँगर आपल्या घरामध्ये इझिली अवेलेबल असतात. पण यानंतर तुम्हाला कपडे वाळवण्याचं जे टेन्शन आहे कधीच राहणार नाही. एका हँगरमुळे आपलं सर्व जे काम आहे अगदी सोपं होणार आहे, जे की तुम्हाला पुढे व्यवस्थित समजेल. त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे सर्व गोष्टी तुम्हाला व्यवस्थित समजतील. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोट्याशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल.
तर बघा, दोघंही ज्या दोऱ्या आहे, दोऱ्यांच्या दोघं बाजू आहे त्या मी अशा पद्धतीने बांधून घेतलेल्या आहे. आता बघा, हे जे हँगर आहे हे तुम्ही घरामध्ये कुठेही तुम्हाला जिथे वाटेल तिथे फक्त अडकवायचं आहे. आता बघा, मी या ठिकाणी दरवाजाचं जे कडी अडकवतो त्या ठिकाणी मी हँगरला अडकवलेलं आहे आणि बघू शकतात ह्या दोऱ्यासुद्धा व्यवस्थित अशा पॅक राहतात. तर बघा, तुम्ही मोजमाप म्हणजे जेवढं तुमच्याकडे जे दरवाजे आहे तेवढं अंतर तुम्ही मोजमाप घेऊन ह्या दोऱ्या कट केल्या तरीही चालेल. बघा, मी एका साईडला एका दरवाजाला आणि दुसरी बाजू दुसरं जे हँगर आहे ते दुसऱ्या साईडला अशा पद्धतीने व्यवस्थित अडकवलेलं आहे. खूप सोपी पद्धत आहे. आता मी तुम्हाला काही कपडेसुद्धा यावरती वाळत टाकून दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला ही पद्धत व्यवस्थित समजेल. तर बघा, आपल्याकडे भरपूर लहान मुलांचे छोटे मोठे भरपूर कपडे असतात. अशा पद्धतीने यावरती टाकायचे आहे आणि एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, दोघंही दोऱ्यांवरती आपल्याला सेम कपडे टाकायचे आहे, नाही तर वरती खाली ते होत असतं. तर बघा, इकडून 3 टाकले की तिकडंही 3च आपल्याला कपडे टाकायचे आहे, म्हणजे ते स्टेबल राहतं. आणि बघा, अगदी आरामात इझिली आपण आपले जे कपडे आहे सर्व घरामध्येच वाळवू शकतो. अगदी तुम्ही फॅन खालीसुद्धा याला कुठेही अडकून ठेवू शकतात आणि जेव्हा तुम्हाला वाटेल कपडे वाळल्यानंतर सुकल्यानंतर हे इझिली काढू देखील शकतात. आता तुम्ही म्हणत असाल की घरामध्ये ते चांगलं दिसणार नाही, आबळागबाळा दिसेल, कोणी आल्यानंतर नाव ठेवेल, तसं अजिबात नाही आहे. तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये देखील याला लावू शकतात आणि बेडरूममध्ये देखील आपला फॅन असतो तिथेही तुम्ही हे अगदी आरामात सुकवू शकतात. त्यासाठी आपल्याला वेगवेगळे खिळे ठोकण्याची किंवा अशा दोऱ्या बांधण्याची अजिबात गरज नाही. जेव्हा कपडे सुकून होतील किंवा एखाद्या इमर्जन्सीमध्ये कोणी पाहुणे वगैरे आले तर त्यावेळेस तुम्ही इमर्जन्सी हे काढूही शकतात. काहीच अवघड नाही आहे. फक्त हँग केलेलं ते हँगर जे आहे कडीमधून काढायचं आहे आणि ठेवून द्यायचं आहे. बघा, तुम्ही रोजचे कपडे जे आहे अशा पद्धतीने फॅनखाली अगदी आरामात सुकवू शकतात. खूप छान ट्रिक आहे, नक्की ट्राय करून.